हाय, हॅलो, नमस्कार. मी रुंजी पांढरे माझ्या चॅनलवर अगदी तुमचं मनापासून स्वागत करते. तर इकडे बघू शकता तुम्ही, स्वप्निलचा बर्थडे होता, 10 तारखेला होता बरं का. तर हा व्हिडिओ खूप दिवसानंतर येतो, 4-5 दिवसानंतर, कारण मला वेळच भेटला नाही एडिट वगैरे करायला. आणि जसा साधा सिंपल असा आम्ही इथं टोळीवरच साजरा केला आणि ताजी त्यांच्या टोळीतले कोणीच आले नव्हते. आणि परत मग म्हटलं जे जेवढे आहेत तेवढेच एक 7-8 जण होतो आम्ही, तेवढा साजरा केला. आपलं केक वगैरे आणले, कपडे आणले त्याला. आणि सिंपल असा साध्या मेणबत्त्या पण आणल्या नाहीत बघा मामा त्यांनी, त्यांच्या लक्षातच नाही. त्याला बड्डे कॅप वगैरे काहीच घेतलं नाही. आणि मग कपडे वगैरे घातलं आणि सिंपल साधा जसा होईल तसा साजरा केला. म्हणजे दरवर्षी चांगला करते, पण इथे व्यवस्थित होणं म्हणजे शक्यच नाही आहे ना, कारण ते कसं हे कामच दिसतं सोपं, पण इथे ना ते बाजार चालवणं एवढं मुश्किल असतं. आणि मग इथं बड्डे वगैरे हौसमौज करायचं तर राहिलंच लांबच. पण मला वाटतं जशी परिस्थिती येईल तशी माणसानं राहावं आणि आम्हीही तेच करतो आहे. मला तर वाटतं तसं बघा पर्सनली. आणि माझं मी कायमच तशी करते. आणि हे व्हिडिओ असा उभा धरलेला म्हणजे तो मी दिलता अण्णाकडे शूट करायला, आणि अण्णाने ना त्याला बाबा आडवा कॅमेरा पकड म्हणताना त्याने मोबाईल उभा धरलेला आणि त्याच्यामुळे हेच हे झाले आपलं उभाच झालेला आहे पूर्ण, असा व्यवस्थित शूट केलाच नाही आहे. आणि स्वप्नीलला आलेले बड्डेचे बिस्किट वगैरे आपला सार्थक फोडून खात होता मस्तपैकी, त्याचं बसून चाललेलं. आणि बसून आपला केक वगैरे हे केला आम्ही. आणि सगळ्यांना मी हळदी कुंकू वगैरे लावून घेतलं. आणि सिंपल साधा आपला केला बड्डे साजरा, जसा होईल तसा. कसा झाला ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. तर बघा आता कसा होतोय बड्डे, छान झाला आहे, पण तसा आमच्या परिस्थितीनुसार आणि आमच्या ह्याच्यानुसार म्हटलं तर बड्डे छानच झाला आहे. कारण तो खूप दिवसापासून नाचत होता स्वप्नील ना, बड्डे करायचा आहे, बड्डे करायचा आहे, आजच करा, आजच करा म्हणून. पण फायनली तो दिवस आला आणि खरंच छान वाटलं. तर माझ्या बाळाला बघा कम्प्लिटली 5 कंप्लीट होऊन 6वं लागलेलं आहे. तर सगळ्यांनी असे बड्डे विश करा आणि तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद राहू द्यात त्याच्यासोबत.
तर बर्थडे कसा झाला ते व्हिडिओमध्ये नक्की कमेंट करून मला सांगा आणि लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका.
तर.